नमस्कार मंडळी, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्यामध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, सांगोला बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. आज दिनांक आहे 29 सप्टेंबर 2024. इथल्या शेतकऱ्यांच्या काय म्हशी असतील किंवा व्यापाऱ्यांच्या काय म्हशी असतील, आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून माहिती देणार आहे शेतकऱ्यांना घर बसल्या. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण घ्या, 25,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तरी किती महिन्याचं, वर्षाचा आहे हो?
ती 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे का? बरं, ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय तरी फायनल?
फायनल 20ला देऊ की.
20ला का? बरं, ठीक आहे, चालतंय. गाव कुठलं आपलं?
देवळं, देवळं.
देवळे. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
आहे.
सांगा.
97 30.
91 30.
30. 42.
42.
84.
84.
37.
37. ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 20च्या आसपास सोडतो म्हणलं ना? ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या कानं वगैरे ही जी कशी आहे ती, काय कापलेली ती. ठीक आहे. काय सांगताय किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख. बघून घ्या, मालकाने 1.25 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. कितव्यांदा आहे? कितव्यांदा आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे. बघून घ्या, 1.25 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या. आता गाभण आहे कशी?
नाही.
बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिले?
महिना, एक महिना घेईल, कमी
एक महिनाभर घेईल का? बरं, ही जी 1.25 लाख एवढी किंमत का सांगितली तुम्ही, म्हणजे काय एवढं?
देखणे ना जाते जे पंढरपुरी प्युअर आहे, प्युअर आहे पंढरपुरी.
बरं, जातीला कुठली आहे? बघून घ्या शेतकरी मित्रांनो, मालकांनी पंढरपुरी पिवर आहे म्हणते जातीला. ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला काही चाललेली आहे दुधाला?
4.5.
4.5. ठीक आहे. गाव कुठलं मार्ग आपलं?
बोशे.
होशी. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा की.
97 67.
97 67.
38.
38.
41 06.
41 0.
6.
शेतकरी का आपण? नाव काय आपलं?
निवृत्ती मारुती मस्के.
निवृत्ती मारुती मस्के यांची तिसऱ्या वेताची म्हैस आहे. तर जातीला पंढरपुरी गवळावर म्हणतात. आणि द्याय घ्यायची काय सांगताय तरी फायनल?
काय 10-5 इकडे तिकडे होईल.
बरं, 10-5 हजार इकडे तिकडे होतील म्हणते. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
45.
बरं, किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
विलेलीच आहे, हिजच आहे का? काय खाली रेडा रेडी? बघून घ्या, रेडा आहे. दुधाला काही चालू आहे आता?
दुधाला चालते दोन टायमाला 5 लिटर.
दोन्ही टायमाला 5 लिटर चालते म्हणतात. बघून घ्या. वेत किती आहे म्हणलं?
दुसरा आहे.
दुसरा आहे. ठीक आहे. चल, दाताला चौशे.
दाताला चौशे.
45,000 किंमत सांगितली का? ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
काशेगाव.
कासेगाव. शेतकरी का आपण?
शेतकरी.
पुढं थांबता का जरा?
होय.
बघून घ्या, मालक शेतकरी आहे ती, दुसऱ्यांदा आहे. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
99 70 जमा सांग.
99 70.
ते नंबर सांग, मोबाईल नंबर.
नाही, एकच मिनटं, त्यांचा मुलगा यायला लागलाय. नंबर सांगताय मालक तेवढा मोबाईल नंबर? हां, सांगा.
7972284663.
7972284663. नाव काय आपलं?
विकास भोसले.
विकास भोसले यांची ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. मालकांनी 45,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. बरं, किती वेंदा आहे?
तिसरं.
तिसरा आहे. बघून घ्या, मामानी 1.25 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. मी जरा कास दाखवतो, एकच मिनटं. कास वगैरे बघून घ्या. तरी व्यायला साधारण किती टायमिंग आहे मामा? व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
8 दिवस आहे.
अर्धा दिवस घेईल का? दुसऱ्या त्याला काही चालली आहे दुधाला?
10 चालते.
10 चाललेली आहे, बघून घ्या. गाव कुठलं आपलं?
कडलास.
कडलास. बरं, एकच आहे का?
एकच आहे.
ठीक आहे. मोबाईल नंबर वगैरे काय आहे का आपला? मोबाईल नंबर वगैरे काय आहे का आपला?
कुठली गाडी? बोला, केवढ्याला द्यायची या?
बघून घ्या, व्यवहार चालू आहे इथं. ठीक आहे, चालतंय. सांगायला 1.5 लाख. बरं, ठीक आहे. किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? तरी दाताला शिल्लक आहे का?
दाताला शिल्लक आहे. कडदाताला.
बरं, कडदात आहे म्हणताय का?
कडदाताला शिल्लक आहे अजून.
बरं, कडदाताला शिल्लक आहे अजून. तरी पहिल्या त्याला काही चालली आहे दुधाला?
सात सात चालले.
7-7. बरं, ठीक आहे. कुठली जाते ती हो ही?
दुबलमधली.
दुगलमधली येते का? बघून घ्या, शेतकरी दुगलमधली येते म्हणून सांगतेत. तरी साधारण वेळेला किती दिवस टायमिंग आहे?
याला 6 तारखेला दिवस संपणार आहे.
6 तारखेला दिवस संपणार आहेत का? कास दाखवतो तुम्हाला, ही बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय तरी फायनल?
एक 20 पकड दिले.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का अजून व्यवहाराला? कमी होईल व्यवहाराला. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
गाव माळशिरस.
माळशिरस.
रणजेवाडी.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
83 29 39 13 30.
83 29 39 13 30. नाव काय आपलं?
बापू पांढरे.
बाप्पू पांढरे यांची ही दुसऱ्या वेताची आहे ना? दुसऱ्या वेताची ही म्हैस आहे, बघून घ्या तुम्ही. तर 14 लिटरच्या बोलीत घेऊन जावा म्हणतात मालक.
14 लिटरची बोली आहे.
तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
दुसऱ्या येतात.
बघून घ्या, मालकांनी 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तिसऱ्या वेताची आहे.
दुसरा दुसरा.
दुसरं वेताची, सॉरी बरं का, तिसऱ्या वेताची नाही, दुसऱ्या वेताची आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
10 दिवस आहे अजून.
बरं, ठीक आहे. पहिल्या वेताला किती चालली आहे दुधाला?
9 लिटर चालू.
बरं, द्या घ्यायची काय सांगताय फायनल?
70 पर्यंत.
70. त्याच्या आतमध्ये काय होईल का अजून?
1000, 2000.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
बोरवली.
कोरोली. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
9604 38 1558.
9604 38 1558. नाव काय आपलं?
श्रीकृष्ण तारके.
श्रीकृष्ण तारखे यांची ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या.
तारके.
मालक व्यवहाराला पण काहीतरी कमी करतो म्हणजे. शेतकरी का आपण?
हो सर.
शेतकरी जी म्हैस आहे ही, तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. जर कास दाखवतो का? मारत नाही ना? बघून घ्या, मी कास दाखवतो जरा. ठीक आहे.
बस. किती वंद आहे हो मालक?
पहिला रोय.
दोन्ही डोळे गारशेत का?
हा, दोन्ही डोळे गाडी.
बघून घ्या, मालकाने दोन्ही डोळे गारशेत म्हणून सांगितलेले आहेत. पहिला रो आहे का?
हां, पहिला.
व्यायला साधारण किती टायमिंग आहे काय?
15 दिवस.
15 दिवस गेले का? मी जरा कास दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला, एकच मिनटं. बघून घ्या. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय फायनल तरी?
बराबर लाख रुपये.
लाख रुपये. त्याच्या आतमध्ये काय होईल का?
नाही.
नाही का? बरं. हे जातीला कुठली येते?
प्युअर पंढरपूर.
प्युअर पंढरपूर येते म्हणून सांगतात. बघून घ्या शेतकरी मित्रांनो. आपला मोबाईल नंबर आहे मालक?
आहे.
सांगा.
7887.
7887.
600.
600.
715.
715. ठीक आहे. नाव काय आपलं?
लक्ष्मण गोरख पवार.
लक्ष्मण गोरख पवार यांची ही पहिला रूम म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ही मालक आहेत समोर. ठीक आहे.
तिचं 2.70.
बर, किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
बघून घ्या, मालकाने 2.70 किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10 दिवस टायमिंग आहे, 10-12 दिवस.
एक 10-12 दिवस घेईल म्हणते, तुम्ही बघून घ्या. तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा आहे मला हो.
हा, तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
तरी दुसऱ्या वेळेला किती चालली आहे दुधाला?
14-15, 14-15 दोन टाइम.
14-15, 14-15 दोन्ही टायमाचं चाललेली आहे.
तिला बसायला येत नाही, उठायला येत नाही, ती कास करते ती जाम.
बरं, ठीक आहे.
लक्ष्मी शिकत नाही.
द्याय घ्यायची काय मालक, द्याय घ्यायची काय सांगताय किंमत तरी?
बोला की आता ते काय त्या म्हणल्यावर ते ह्याच्यामध्ये काय बोलायचं?
बरं, ठीक आहे, चालते, बघून घ्या.
देऊ देऊ हिशोबाने देऊ.
बरे, व्यवहाराला काहीतरी हिशोबाने द्या. चाल, ठीक आहे, कमी करून. गाव कुठलं आपलं?
अकलूज.
अकलूज. ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
7249.
7249.
70.
70.
4410.
4410. नाव काय आपलं?
दीपक दोरकर.
दीपक दोरकर.
हा.
ठीक आहे. ह्यांची तिसऱ्या वेताची म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या.
अय.
तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. व्यवहाराला काय तर मालक कमी करतो म्हणलेत. ठीक आहे, चालेल. का किती वंदा आहे? पहिला रोय कशी आहे?
पहिल्यावर आदत आहे.
पहिला रोय आदत आहे. बघून घ्या तुम्ही, मालकांनी 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बघून घ्या. तरी व्यायला साधारण किती टायमिंग आहे? एक 10 दिवस घेईल का? द्या घ्यायची काय सांगताय फायनल तरी? सोडायची काय सांगताय म्हणलं तरी? सोडायची काय सांगताय तरी? अपेक्षा काय आहे आपली? हा, 65पर्यंत का?
65.
त्याच्या आतमध्ये काय होईल का अजून?
नाही.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
पळसे.
तर आपला मोबाईल नंबर आहे का?
आई.
सांगा.
9960.
9960.
15.
15.
38.
38.
89.
89. नाव काय आपलं?
नितीन वाघमारे.
नितीन वाघमारे यांची पहिलं रूम म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
55 म्हणायचं, 50 आलं तर द्यायची.
बरं, 55 सांगायला सांगतेत आणि 50 आले तर सोडतो म्हणलेत मालक. ठीक आहे. किती वेंदा आहे? तिसरा आहे का? ठीक आहे. हां, तरी दुसऱ्या त्याला किती चाललेली आहे दुधाला?
4 लिटर एका टायमाला.
4 लिटर एका टायमाला चाललेली आहे म्हणते. ठीक आहे. 50च्या आसपास फायनल सोडताय.
10,000 2,000 त्यात मिळू लागलो.
बरं, त्यात 1000 2000 पण होईल म्हणते. ठीक आहे. जरा आपलं नाव आणि मोबाईल नंबर द्या.
संतोष पोळ.
संतोष पोळ.
पोळ.
हां, मोबाईल नंबर?
97 66 90
97 66 90 59 23.
59 23.
आपल्याकडं म्हशी खात्रीशीर मिळून जातील. आता टोटल किती आणलेत तुम्ही?
तीन आहे, तीन.
बरं, ती किती वेळ किती वेळ त्याच्यात?
एक दुसरं, एक तिसरं.
एक दुसरं आणि तिसरं. ठीक आहे. मालक काहीतरी किमतीमध्ये पण कमी करतो म्हणलेत. आणि ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, चालेल. ते सगळ्या पहिल्या रो कुठले आहेत?
पहिल्या दुसऱ्याच आहे. पहिला आहे, ते दुसऱ्याच आहे.
हे पहिला रो आहे का? बरं, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे तरी?
आणि 10-12 दिवसांनी
बघून घ्या, 10-12 दिवस. द्या घ्यायची काय सांगताय?
सांगायचं तर 75 आहे.
द्या घ्यायची सोडायची?
देऊ काय कडे बसते.
बरं, ही पहिला रो बघून घ्या, तुम्हाला एक 10-12 दिवस व्यायला टाईम आहे म्हणते.
मोठे.
ठीक आहे, चालतंय. आणि बाकीचे दुसरे दुसऱ्या वेताचे आहेत का?
ते दुसरं. हा,
बरं, हिची काय सांगताय?
हे 95.
बरं, पहिल्या त्याला किती चालली आहे तरी?
हे पाच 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 चालले.
5-5 चालली आहे, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, चालतंय. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
10-12 दिवस आहे मी.
10-12 दिवस घेईल का? बरं, ठीक आहे. काय सांगताय तरी किमती? काय काय सांगताय तरी?
हिचं 95 सांगतोय, हिचं 75, हिचं 85 सांगतोय, हिचं.
हां, बरं, हां, ठीक आहे.
हिचं 95 85 सांगतोय हिचं पण.
ठीक आहे. पहिला रू आणि दुसऱ्या वेताचे आहेत सगळ्या.
हा, दुसरं काय सगळं.
ठीक आहे. किमतीमध्ये काय तर कमी करचाल.
हा, करूया कमी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
93 59 49 28 13.
93 59 49 28 13. नाव काय?
सचिन मधुकर पारसे.
सचिन मधुकर पारसे. बघून घ्या, व्यवहाराला पण मालक कमी करतो म्हणलेत. आणि अशा कुणाला म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. सोर एक चमका लागले का? किती वेंदा आहे तरी? तिसरा आहे. बघून घ्या तुम्ही. मालकाने 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. जरा असं तिकडे तोंड करता म्हणजे कास दाखवतो. साधारण व्यायला किती दिवस टायमिंग आहे? एक 8 दिवस घेईल का? राहू दे, राहू द्या, 8 दिवस घेईल म्हणते, तुम्ही बघून घ्या. हा, चालतंय. तरी दुसऱ्या त्याला काही चालली आहे? 4-4 चालली आहे का? एका टायमाला 4 का? बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय तरी?
सांगितली 50.
50च्या आसपास सोड चाल. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? देवळं. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का? हां, असला तर द्या, नसला तर राहू द्या, तसं काय नाही. ठीक आहे, चालतंय, असू द्या. मालक नंबर काय पाठ नाही त्यांना, शेतकरी आहेत ही. ठीक आहे, 60च्या आसपास सोड चाल. ठीक आहे, पण घ्या. मालकांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. मी काच दाखवतो जरा. वेलेली आहे का?
चांगले कडा, चांगले कडा.
खाली काय आहे? रेडा रेडी. बरं, रेडा आहे, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. आता दुधाला किती चालू आहे? 4-4 म्हणजे दोन्ही टायमाचा 8 चालू आहे का? बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
65च्या आसपास सोड चाल. ठीक आहे. गाव कुठलं आपलं? बरं, मोबाईल नंबर आहे आपला? नाही का? मग शेतकरी काय व्यापारी आपण? शेतकरी ही, त्यांच्याकडे काय मोबाईल नंबर नाही. 65च्या आसपास सोडतो म्हणले. ठीक आहे, चालेल. तुमची आहे का? काय सांगताय?
80,000.
80 का? किती वेंद आहे?
तिसरे येत आहे.
दुसरा आहे. बघून घ्या तुम्ही. मालकाने 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. तरी पहिले त्याला कशी चालली आहे दुधाला?
4.5-5 लिटर.
4.5 ते 5च्या आसपास का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
70च्या वर आलं का द्यायची.
70च्या वर, त्याच्या आतमध्ये होणार नाही का? बरं, गाव कुठलं आपलं?
बाकी शिवणे सांगोला.
वाकी शिवणी सांगोला. या की पुढे जरा. आपलं नाव आणि मोबाईल नंबर द्या तेवढा असला तर. हां.
बबन गाडगे.
बबन घाडगे. हां, मोबाईल नंबर?
98 2346.
98 2346.
1173.
1173. तिसऱ्या वेताची आहे नाही? तिसऱ्या वेताची आहे. बघून घ्या या मालकांची म्हैस. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.